कर्जबाजारीपणा आणि अतिवृष्टीमुळे पिकांचे झालेले नुकसान याला कंटाळून रांजणी येथील शेतकरी दामू बाबूराव जाधव यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली आहे.
माझं अरुण दामोदर जाधव, पिता दामू बाबराव जाधव यांनी ओला दुष्काळामुळे आत्महत्या केली. औषध प्राशन केलं त्यांनी. आज त्यांची डेट झाली आणि बँकेच्या कर्जामुळं, सोसायटीच्या कर्जामुळं त्यांनी ताना औषध प्राशन केलेले त्यांनी.
कोणती बँक होती?
बँक ऑफ महाराष्ट्र आणि जिल्हा मध्यवर्ती बँक.
कुठं राहणार होते?
रांजणी.
राजनीला घटना झाली काही?
रांजणी घाटीमध्ये औषध.
काय?
आमचे रांजणी येथील रहिवासी शेतकरी दामू मामा जाधव 2 दिवसापूर्वी त्यांनी औषध प्रशासन केलं. औषध प्रशासनाने त्यांचा आज मृत्यू झालेला आहे. चौकशी केली असता, भेट दिली असता लक्षात असं आलं की कर्जाचा डोंगर, शेती नापीक, अति पावसामुळे यावर्षी केलेला खर्च, कर्ज काढून आणि शेतामध्ये बिलकुल कुठलंच उत्पन्न नाही. सध्या शेतामध्ये नुसता चिखलच चिखल आहे. त्यामुळं त्यांनी आता ही इतके परिवार सांभाळायची, ही सूनबाई त्यांची आणि मुलगा आता मध्ये PM रूममध्ये आहे. तर शासनाने याची गंभीर दखल घेऊन अशा शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी हीच आम्ही अपेक्षा करतो आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये या निमित्ताने असे आवाहन करतो. कारण कसं आहे, परत माणूस गेला की काही विषय नसतो. त्यामुळं आज आमचे दामू मामा एक सिनियर मागासवर्गीय समाजामध्ये ज्येष्ठ नागरिक होते आणि त्यांच्याकडून त्यांनी असं पाऊल उचलायला नको होतं. आज त्यांच्या मुलाबाळावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तरी शासनाने याची नोंद घेऊन त्यांना जेवढी मदत करता येईल तेवढी करावी.